नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय आपण अभ्यासत आहोत. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो आपण सोडवलेली उदाहरणं बघत आहोत. त्यातील दोन उदाहरणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओत सोडवलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उदाहरण क्रमांक 3 बघणार आहोत. चला तर मग बघूयात उदाहरण क्रमांक 3 काय आहे ते. आता प्रश्न बघा, कोन PQR बरोबर 90 अंश, रेख QN लंब रेख PR, PN बरोबर 9, NR बरोबर 16, तर QN काढा. आता विद्यार्थी मित्रांनो इथे तुम्हाला एक आकृती दिसत आहे, PQR हा एक त्रिकोण आहे. यामध्ये त्यांनी ह्या PQR या कोनाचे माप 90 सांगितले, म्हणजे हा Q कोन काय आहे, 90 अंशाचा आहे, म्हणजेच हा काय आहे, एक काटकोन त्रिकोण आहे. यामध्ये हा PR जो आहे तो काय आहे, कर्ण आहे. मग या Q बिंदूमधून QN हा एक लंब काढलेला आहे या PR कर्णावरती, त्यामुळे या PR कर्णाचे दोन भाग झालेले आहेत, एक झाला आहे PN आणि दुसरा आहे NR. तर त्यांनी आपल्याला ह्या PNचं माप दिलं आहे 9 आणि NRचं माप दिलं आहे 16, आणि आपल्याला त्यांनी विचारले की हा QN जो लंब आहे याचं माप त्यांनी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. आता यामध्ये बघा की आपल्या ह्या QN लंबामुळे हा जो आधीचा त्रिकोण आहे मोठा, याचे दोन भाग तयार झालेत किंवा दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. एक त्रिकोण आहे PQN आणि दुसरा आहे QNR. हा एक त्रिकोण, म्हणजे असे हे दोन त्रिकोण आपले तयार झालेले आहेत. तर यामध्ये आपण सुरुवातीला बघा एक भूमिती मध्याचे प्रमेय शिकलेलो आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला भूमिती मध्याच्या प्रमेयाचा उपयोग करून हे उदाहरण सोडवायचं आहे. मग आता हे उदाहरण कसं सोडवायचं ते बघा. त्रिकोण PQR मध्ये QN लंब रेख QN लंब रेख PR, म्हणून आता हा QNचा वर्ग बरोबर PN गुणिले NR, हे कशावरनं आपण लिहितोय तर भूमिती मध्याचे प्रमेय. म्हणून मग QN बरोबर वर्गमुळात PN गुणिले NR, म्हणून वर्गमुळात 9 गुणिले 16, मग 9 हा, मग ह्यांचं जर वर्ग काढून टाकलं, वर्गमूळ काढून टाकलं तर वर्गमूळ जर ह्यांचं घेतलं ह्या 9 आणि 16चं तर ते किती येतं 3 आणि 4, म्हणजे 3 गुणिले 4, आणि ह्यांचा 3 गुणिले 4चा गुणाकार किती येतो, 12 येतो. मग अशा पद्धतीने आपले हे उदाहरण सोडून झालेलं आहे. चौथा प्रश्न बघा, त्रिकोण PQR मध्ये कोन PQR बरोबर 90 अंश, रेख QS लंब रेख PR, तर XYZच्या किमती काढा. आता यामध्ये तुम्हाला एक त्रिकोण दिसतोय बघा PQR. या त्रिकोणामध्ये हा PQR हा जो कोन आहे तो किती आहे, 90 अंशाचा आहे. यामध्ये आता त्यांनी आपल्याला सांगितले की QS ही लंब कुणावरती आहे, या PR रेषेवरती आहे. मग आता ही PR म्हणजे काय आहे, ह्या त्रिकोणाचा कर्ण आहे.
मग या लंबामुळे या कर्णाचे दोन भाग झालेले आहेत, ते आहेत PS आणि SR. त्यांच्या पण त्यांनी आपल्याला इथे किमती दिलेल्या आहेत. मग आता आपल्याला शोधायचं काय आहे? या लंबाची किंमत म्हणजे एक्सची किंमत शोधायची आहे. या मूळ त्रिकोणातला जो QR पाया आहे त्याची वाय ही किंमत शोधायची आहे आणि PQ ही जी उंची आहे या मूळ त्रिकोणाची झेड ही आपल्याला शोधायची आहे. तर मग आता या माहितीच्या आधारानुसार आपल्याला भूमिती मध्याचे प्रमेय वापरून हे उदाहरण सोडवायचं आहे. मग आता यामध्ये बघा, त्रिकोण PQRमध्ये कोन PQR बरोबर 90 अंश आणि रेख QS लंबरेख PR. म्हणून मग आता आपल्याला भूमिती मध्याचं प्रमेय माहिती आहे की QSचा वर्ग बरोबर PS गुणिले SR. पण इथे त्यांनी आपल्याला QSचा वर्ग न देता डायरेक्ट QS घेऊन हे PS आणि SR जे आहेत ते वर्गमुळामध्ये घेतलेले आहेत. मग हे कशावरनं घेतलं? भूमिती मध्याचं प्रमेय. मग आता PS त्यांनी दिली आहे 10, SR दिली आहे 8. मग इथे 10 गुणिले 8 वर्गमुळात. मग आता हे 10 आणि 8 हे जे दोन्ही संख्या आहेत ह्या कुणाचेच वर्ग नाही आहेत. मग आता यांचं कसं आपण सोडवायचं पुढे, तर 10 गुणिले 10 हे कुणाचा गुणाकार करून येतात, तर 5 गुणिले 2 यांचा जो गुणाकार येतो तो किती येतो? 10 येतो आणि 8 हे तसेच ठेवले. मग 5 वर्गमुळामध्ये 5 गुणिले 2 गुणिले 8 किती येतात? 16 येतात. मग आता हे 16 कुणाचा वर्ग येतो तर तो 4चा वर्ग येतो. म्हणून मग हे वर्गमुळाच्या बाहेर घ्यायचे, म्हणजे मग 4 हे वर्गमूळ किती येतं 16चं? 4. म्हणून 4 वर्गमुळामध्ये 5. म्हणून एक्सची किंमत म्हणजे QSची किंमत आपल्याला मिळाली 4 वर्गमुळात 5. आता पुढे बघा, आपल्याला त्यांनी QRची किंमत विचारलेली आहे. आता QR म्हणजे काय? हा पाया म्हणजेच वायची किंमत विचारलेली आहे. मग आता इथे हा जो त्रिकोण आहे QSR यामध्ये हा कोन QSR हा किती आहे? 90 अंश आहे. म्हणून इथे आता या त्रिकोणाचा जर आपण विचार केला तर यामध्ये QR हा काय आहे? कर्ण आहे. SR काय आहे? पाया आहे. आणि ही QS काय आहे? उंची आहे. म्हणून मग आता पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपण इथे काय करणार आहोत? QRचा वर्ग बरोबर QSचा वर्ग अधिक SRचा वर्ग. मग आता आपल्याला एक्सची किंमत तर इथे मिळालेलीच आहे 4 वर्गमुळात 5, ती आपण इथे लिहून घ्यायची. QS वर्ग 4 वर्गमुळात 5चा वर्ग अधिक 8 SRचा वर्ग 8. मग आता इथे 4चा वर्ग किती येतो? 16 आणि 5 वर्गमुळात 5चा वर्ग 5 अधिक 8चा वर्ग 64. मग 16 पंचे 80 अधिक 64 बरोबर 144. मग 144चं वर्गमूळ काय येतं? 12. म्हणून QR बरोबर 12. म्हणजेच आपल्याला QR ही Y धरलेली आहे, तर या वायची किंमत आपल्याला 12 मिळालेली आहे. आता इथे पुढे बघा, हा जो त्रिकोण आहे PQS PQ नाही PSQ, यामध्ये हा PSQ काय आहे म्हणजे आपल्याला झेड काढायची, म्हणून आता ह्या त्रिकोणाचा विचार करायचा. मग आता हा PSQ काय आहे?
किंवा QSP याच्यामध्ये हा एस कोन किती मापाचा आहे तर तो 90 मापाचा आहे, कारण तो काटकोन त्रिकोण आहे. मग यामध्ये पण बघा आता हा जर QS हा पाया धरला, PS ही जर उंची धरली तर साहजिकच ही PQ काय आहे, त्यांचा कर्ण आहे, ही मोठी रेष आहे या त्रिकोणातली, हे लगेच कळते. त्यावरनं मग आता काय करायचं आहे, QS तर आपल्याला माहिती आहे, म्हणजेच एक्स किती आहे ते माहिती आहे आपल्याला, 4 वर्गमुळामध्ये 5 अधिक PSची किंमत आपल्याला माहिती आहे 10, ती इथे लिहिली. म्हणून मग आता 4चा वर्ग किती येतो 16 आणि 5 वर्गमुळात 5चा वर्ग किती 5 अधिक 10चा वर्ग 100, म्हणून 16 पंचे 80 अधिक 100 म्हणून 180 बरोबर 180 ह्यांची जर फोड केली तर 36 गुणिले 5 हे किती येतात, 180 येतात. मग याच्यामध्ये 36 हा कोणाचा वर्ग आहे तर तो 6चा वर्ग आहे आणि 5 हे वर्गमुळात 5 तसेच लिहिले, म्हणून PQ बरोबर 6 वर्गमुळात 5. यावरनं एक्स बरोबर 4 वर्गमुळात 5, वाय बरोबर 12 आणि झेड बरोबर 6 वर्गमुळात 5. जे त्यांनी आपल्याला प्रश्नामध्ये विचारल्या होत्या एक्स वाय झेडच्या किमती त्या आपण इथे लिहिलेल्या आहेत. अशाप्रमाणे हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे.